अर्धा किलो वांगी ही भाजून घेतलेली आहेत आणि आपल्याला त्याचं भरीत बनवायचं आहे. तर आता बनवूया.
आता आपण ह्याला हे वांग्याचं भरीत करणार आहेत आणि त्याला आपण सुरुवात करणार आहोत. इथं मी एक कढई कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं, मी एक पळीपेक्षा जास्त टाकते कारण भरीतला तेल हे छान लागतं. ठीक आहे, तर तेल गरम होईपर्यंत आपण थोडी वाट बघूया. तर इथे तेल गरम होईपर्यंत इथं मी हे जे वांगे भाजलेले होते हे बघा साफ करून घेतलेले आहेत, म्हणजे जस्ट त्याच्यात आळी आहे का नाही ते बघितलेलं आहे. तर इथे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण. लसूण हा एक तीन चार पाकळ्या मी घेतलेला आहे आणि त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. तर आता तेल गरम झालेलं आहे आपलं. तेल गरम झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे. जास्त काळा नाही करायचा, एक मीडियम साई मीडियम कलर येईपर्यंत त्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि वांगे हे मी म्हणजे चुलीवर भाजलेले असतील तर खूपच छान आहे. मी गॅसवर जी जाळी भेटते त्या जाळीवर भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, फ्राय झालेला आहे. नंतर त्यामध्ये आपण टाकायचा आहे कांदा. साधारणतः हे जे वांगी आहे ते वांगी मी अर्धा किलो घेतलेले आहे आणि हा कांदा मी मीडियम साईजचे दोन कांदे मी बारीक चिरले आहेत. हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये राहिलेलं सगळं सामग्री टाकायची आहे. थोडं थोडा लालसर झालेला आहे, जास्त पण ब्राऊन करायचं नाही, थोडासा लालसर होऊ द्यायचं, त्यामुळे सतत हलवत राहायचं त्याला. भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी खूप छान लागते, पण तर मी सध्या ज्वारी नाही त्याच्यामुळे मी चपाती केलेली आहे. तर मी नंतर तुम्हाला दाखवते. ठीक आहे आहे आता त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याच्यानंतर हळद ही मी किंचितशी टाकणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायची हळद आणि याच्यामध्ये काळा मसाला, हा काळा मसाला घेतलेला आहे मी, हा एक चमचा आहे काळा मसाला. आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकायची जेणेकरून कलर येईल म्हणून लाल मिरची पावडर टाकलेली.
आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे चवीनुसार मीठ आणि एकसारखं पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालेलं आहे, करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला कलर सुटेपर्यंत छान फ्राय करून घेतलेलं आहे. ते पूर्ण कलर आलेला आहे ब्राऊन ब्राऊन एकदम. तर याच्यामध्ये आता आपण ते वांगे टाकूया. आणि सगळं व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करायचं. याच्यामध्ये हे मिक्स केलेलं आहे सगळं. तर याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. हे आपण आता कोथिंबीर टाकू आणि पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे. भरीत झालेलं आहे. अशा प्रकारे आपण हे भरीत केलेलं आहे. एक मिनिट, हे भरीत झालेलं आहे. हे बघा, अतिशय सुंदर दिसत आहे आणि ते भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आपण खाऊ शकतो. आपलं हे वांग्याचं भरीत बनवून झालेलं आहे. कसं वाटलं हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.